हाय फ्रेंड्स, तर बघा मी हॉटेल वृंदावन या ठिकाणी आलेले आहे. तर हा त्याचा मेन्यू आहे. तर चला, डिस्कशन चाललेलं आहे काय मागवायचं आणि काय नाही. तर याची स्पेशल थाळी आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने टेबल आहे. तिथं खाली बसून जेवणाची एकदम उत्कृष्ट सोय आहे. आणि हे आमच्या चिमुकल्या क्यूट एंजलसाठी आम्ही खाली बसून जेवणार आहेत, कारण हे टेबलवर बसलं ना इतकं टेबल खाली जाणार, कुठे पडणार करणार. त्यामुळं हो का, हे बाहेर असं कॅबिन आहे. अशा पद्धतीचं हॉटेल आहे आणि एक नंबर नवीनच झालेलं आहे हॉटेल वृंदावन. आणि याला काही जास्त दिवस झाले. ह्या साईडला बेसिंग आहे, तिकडे पण बसण्याची सोय आहे फॅमिलीसाठी एक नंबर. आणि हे बघा, इकडं चमचे वगैरे धुवून ठेवलेले आहेत आणि हे खाली बसण्याची सुविधा आहे. त्याच्या साईडलाच स्टँड आहे चप्पल ठेवण्याचे. तर बघा, हे अशा पद्धतीने खाली घोंगडी टाकलेली आहे आणि बसून जेवण्याची सोय उत्कृष्ट सोय आहे. हे आमची एंजल बघा, बघते आमच्याकडे. तिला खूप आवड आहे मोबाईलची आणि माझ्याकडं येईली. तर बघा, खूप एकदम छान आणि रोड टचच हॉटेल आहे हे. एकदम शुद्ध हवा येते यांना. ते बघा, आमची थाळी आलेली आहे. ही मच्छी थाळी आहे, स्पेशल वृंदावन मच्छी थाळी आहे. तर बघा, ह्याच्यात इंद्रायणी भात, मच्छी आणि हे बिर्याणी मागवलेली आहे दिदीनं आणि हे भाऊजीसाठी मागवले खास. आणि एक आता पनीर पराठा येत आहे. तर असे तीन आयटम मागवलेले आहेत तिघांसाठी. आणि आम्ही खूप दमलेलो आहे शॉपिंग करून बारामतीमध्ये दिवाळीची. तर चला म्हणलं, आता मस्तपैकी हॉटेलमध्ये जेवण करूनच जावं. खूप थकलेले पण आहेत. आणि माझ्या मिस्टरांना काही आलेले नाही आहे ते पण, त्यांनी हेच हॉटेल सांगून दिले, इथं जावा, एक नंबर भेटते. ती बऱ्याच वेळा आलेले आहेत आणि त्यांनी टेस्ट पण जेवण केले. मी पण खा अगोदर खाल्लेली आहे मच्छी थाळी, म्हणूनच यांच्यासाठी मागवलेली स्पेशल. चला, आता आमचं जेवण करून झालेलं, आम्ही बाहेर निघालेलो आहेत. तर हे अशा पद्धतीने बाहेरचं हॉटेल आहे, हॉटेल वृंदावन. मला व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका. आणि बारामतीमधून बघत असाल तर नक्की हॉटेलला भेट द्या. तर फ्रेंड्स, चला, बाय बाय.